दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्ताने दुसऱ्या सोमवारी होळ्या शंकराची कावड या हिंगोली जिल्ह्यामध्ये निघत असते या कावडेला उपस्थित या महाराष्ट्राचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या कावडेला संबोधित करण्यासाठी सांगता करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने शिवसैनिक आणि शिवभक्त या कावडमध्ये सामील होणार आहेत मला मंत्री सन्माननीय आ, दादा भुसे असतील प्रतापजी सरनाईक असतील योगेशजी कदम असतील प्रकाशजी आंबेडकर असतील संजयजी राठोड असतील गुलाबराव पाटील असतील हे मंत्री तर येणारच आहेत पण त्यांच्या सोबत बाकी माझे सहकारी माझे आमदार हे ये सुद्धा येणार आहेत विरोधी पक्षामध्ये काही आमदार आहेत त्यांची सुद्धा इच्छा आहे की या कावडमध्ये आम्हाला सामील व्हायचंय आणि भोलेनाथाचं दर्शन आम्हाला घ्यायचं आहे संजय राऊतांनी सकाळी टिच्छू मला वाटते की संजय राठोडला नक्कीच संजय राऊतला नक्कीच भेटणार आहे संजय राऊतला का भेटणार आहे सांगायचं कारण की मागच्या वेळेस जो तो खासदार म्हणून निवडून आला तो फक्त सन्माननीय एकनाथ भाई शिंदे यांची मेहरबानी त्यामुळे तो खासदार आलाय तू तु, तुझी खासदार की वाचू शकतो का हे मला त्याला प्रश्न विचारायचा आतिषबाजी ढोल ताशा डीजेच्या तालावरती संपूर्ण शिवभक्त आणि शिवसैनिक हे नाचत या ठिकाणी येणार आहे विरोधकाला दुसरा काही धंदा नसतो विरोधकाला एकच धंदा आहे की काड्या कशा करायच्या आणि कशा तोडायच्या त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे एक चांगलं नेतृत्व आहे त्यांना शेतकऱ्याची जाण होती म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी त्यांना कृषी मंत्री हे मंत्रीपद त्यांना बहाल केलेलं आहे त्यामुळे विरोधक काय म्हणतील काय नाही याच्याकडे कुणीही लक्ष देण्याची आवश्यकता नाही माणिकराव कोकाटेच हे कृषी मंत्री राहतील याच्यात कुठल्याही प्रकारचं दोमत नाही